गणपती बाप्पाच्या आगमनाला काही अवघे दिवस उरले असतानाच गणेश मूर्ती शाळा सध्या रात्रंदिवस गजबजू लागल्या आहेत. कोकणात गणेश चतुर्थी हा सण मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. चालू वर्षी गणेश चतुर्थी बुधवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी असून गणेश मूर्ती शाळेत मूर्ती कलाकार हे पारंपरिक पद्धतीने मातीच्या तसेच ग्राहकांच्या मागणीनुसार POP तसेच शाडू मातीच्या मूर्त्या घडवीत व्यस्त असून बाप्पाच्या आगमनाला मोजकेच दिवस राहिल्याने हे कलाकार गणेश मूर्ती रंगवण्याचे काम अंतिम टप्प्यातील करत आहेत. दिवसेंदिवस वाढती महागाई, त्यामुळे साहजिकच माती, रंग, कामगारांचा पगार याची जुळवाजुळव करताना या कलाकारांना मोठी कसरत करावी लागत आहे. महागाई वाढल्यामुळे साहजिकच याचा फटका ग्राहकांना बसणार आहे. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad, Sawantwadi.
पण चाळ चालू केली आहे 1999मध्ये. काही दिवस राहिले आहेत त्या रेखणे आणि तो काम थोडं आटोक्यात आलेलं आहे. 65% काम पूर्ण झालेलं आहे आमचं. 65% काम पूर्ण झालेलं आहे आमचं.
काय अडचणी वगैरे काय?
अडचणी म्हणजे यंदा थोडी मातीचा प्रॉब्लेम, कलर वाढले, त्याच्यामुळे ग्राहकांना थोडंसं त्रास जाण्यासारखं होणार आता पुढे, कारण कलरमुळे जरासं हे फरक पडणार आहे लोकांना. कामगार पण आता भेटत नाही, कशाला ते माती कामाला कोण कामगार असेल तर भेटत नाही, आणि कोणाला सुद्धा आता जिथे तिथे कोण 3 महिन्यात कोण तर भेटतच नाही कामगार आहे आम्हाला. त्याच्या आम्ही घरचीच फॅमिली पूर्ण आता सध्या हे गणपती काम करतो.
POP कडे.
ग्राहकांचा जास्ती कल जे स्वस्त भेटेल, म्हणजे माती जो वेट म्हणजे जास्ती लोक काय वजनाला कमी असणार त्याच्याकडे वेट जास्ती आहे ग्राहकांचं. मातीचं काय वजनदार माणसं शोधावी लागतात, ते आता माणसं भेटत नाही. एक गणपती समोर 3 फुटचा करायचा असेल तर 5 माणसं शोधावी लागतात न्यायला, त्याच्यामुळे तरी आम्ही 40 मातीचे गणपती केलेले आहेत का ती थोडे लोकांना पाहिजे म्हणून.
40 मातीचे गणपती केले.
पण त्या त्या लोकांचा काय दृष्टिकोन आहे की POP चांगली म्हणजे एक वजन कमी आणि 4 लोकांना शोधायची गरज नाही, आपली घरची 2 लोक असले तरी घेऊन जाऊ शकतात. ही पारंपरिक पद्धतीने 40 मातीची मूर्ती आहेतच आमच्याकडे. आता कसं आहे, ग्राहक जो गणपती मागेल, समजा मातीचा असेल तर मातीचा ग्राहकांना देतो, जर POP असेल तर POP माणसाला देतो. पण जास्तीत जास्त जी जुनी ह्या आहे आमची मातीची कला, ती आम्ही जास्तीत जास्त ठेवायचा प्रयत्न करू जाऊ आणि आम्ही ती मातीची गणपती करतो जाऊ सध्या तरी. आणि जास्तीत जास्त कौल मातीचा एक 60% कौल ग्राहकांचा आहे आणि 40% POPचा आहे.